नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता कुठेतरी असं वाटायला लागलं आहे की निवडणूक आयोग थोडा थोडा जागा होतो आहे, कारण नवनीत राणा यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे. कुठला गुन्हा आहे, काय वक्तव्य केलं होतं त्यांनी?
और कांग्रेस को वोट देना मतलब सीधे पाकिस्तान को वोट देना है और वही विरोध करने के लिए मैं आज यहाँ पर जरियाबाद में आई.
नवनीत राणा ही बाई असं म्हणाली की तुम्ही काँग्रेसला मतदान करता, तुम्ही जर काँग्रेसला मतदान कराल तर ते मतदान पाकिस्तानला जाईल, त्यामुळे तुम्हाला पाकिस्तानला मतदान करायचं आहे की भाजपला मतदान करायचं आहे हे तुम्हीच ठरवा. हे इतकं डेंजर वक्तव्य आहे, म्हणजे थोडक्यात तुम्ही निवडणूक आयोगाचीच लायकी काढलेली आहे. काँग्रेस आणि इंडिया गठबंधन यांना जे काही रिकग्निशन मिळालेलं आहे, कोणी दिलं आहे? निवडणूक आयोगाने दिलं आहे. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की निवडणूक आयोगाने पाकिस्तानच्या पक्षांना भारतामधून उभं राहण्याची परवानगी दिलेली आहे? ही काय बोलते बाई! अरे तुम्ही हारायला लागलेला आहात, मान्य आहे, तुम्ही आतून बिथरलेले आहात, मान्य आहे, पण प्रत्येक वेळेला पाकिस्तान, मुसलमान, मासोळी, म्हशी, मंगळसूत्र हेच काढायची गरज नसते. सुधरून घ्या, तुमच्यावर कारवाई होणार आहे. प्रत्येक सभेला गेल्याच्या नंतर काहीतरी भडकाऊ करायचं, काहीतरी धमकवत राहायचं, हे चालणार नाही नवनीत राणाबाई. नवनीत राणा हिने परवाच्या दिवशी अजून एक खळबळजनक वक्तव्य केलं आणि ती असं म्हणाली की छोट्या भावाने 15 मिनिटांसाठी पोलीस बाजूला करण्यास सांगितले होते. मी आज त्यांना सांगू इच्छिते की जर 15 सेकंदासाठी पोलिसांना बाजूला केले तर छोट्या भावाला समजणार नाही की कुठून आले आणि कुठून गेले. छोटा भाऊ म्हणजे कोण? ओवैसीचा भाऊ, अकबरुद्दीन ओवैसी नावाचा. त्यांनी 12 वर्षापूर्वी काहीतरी एक वक्तव्य केलं होतं ज्याच्यामध्ये तो असं म्हणाला होता की तुम्ही 15 मिनिटासाठी पोलीस हटवा, मग तुम्हाला कळेल की कोणामध्ये किती ताकद आहे. आता ह्या माणसांनी अत्यंत चुकीचं आणि घाणेरडंच बोललेलं होतं, भडकाऊच होतं हे, दोन धर्मामध्ये भडका उडवणारच वक्तव्य हे होतं. त्याच्यावर केस पण झाली आणि ते कोर्टामध्ये सुद्धा गेलं आणि ते सगळं आता जे आहे ते शिक्षासुद्धा झालेली आहे. आता हे 12 वर्षापूर्वीचं वक्तव्य उकरून काढून ही बाई परवाच्या दिवशी असं म्हणाली की छोट्या भावाने 15 मिनिटासाठी पोलीस काढायला सांगितले होते, मी सांगते की 15 सेकंदासाठी तुम्ही पोलीस फोर्स हटवा, तुम्हाला कळणार सुद्धा नाही की कुठून आले आणि कुठून गेले. तुम्हाला थोडक्यात हेच सांगायचं आहे की आमच्यात किती पॉवर आहे. अरे नका करू असं प्लीज. त्या अकबरुद्दीन ओवैसीलाही माझं हे म्हणणं आहे की तू पण बाबा इथून पुढे असं काही कुणीच बोलू नका भडकाऊ की आमच्यात किती ताकद आहे, तुमच्यात किती ताकद आहे. भारतामध्ये लोकशाही आणि कायद्याचं राज्य आहे. इथं मुघल काळामध्ये आपण राहत नाही आहे, वैदिक काळामध्ये सुद्धा राहत नाही आहोत. आपण आत्ता लोकशाही देशामध्ये आहोत जिथं कायदा चालतो. मला सांगा दोस्तांनो, तुमच्याकडे किती फोर्स आहे, आमच्याकडे किती फोर्स आहे, तुमच्याकडे किती ताकद आहे, आमच्यात किती ताकद आहे. ह्या लढाया लढायच्या असतील तर मग आपण निवडणुका कशासाठी घेतोय? तिथं लावलं असतं ना, धर्मयुद्धच लावलं असतं आणि मग कळलं असतं की कोण किती भारी आहे, पण त्याच्यामध्ये किती लोकांचा जीव गेला असता.
हे आपल्याला परत नाही आणायचं आहे आपल्या देशामध्ये. मग ते मुस्लिम धर्मामधले कट्टर लोक असतील किंवा हिंदू धर्मामधले कट्टर लोक असतील, या सगळ्यांना आपण सगळे मिळून प्रार्थना करूया आणि आपण त्यांना खरंच सांगूया की प्लीज तुम्ही कुठल्याही प्रकारच्या शक्तीचा, की आमच्यात किती ताकद आहे आणि तुमच्यात किती ताकद आहे असं नका बोलू. इथे ताकद फक्त जनतेमध्ये आहे आणि जनता ही ताकद मतदान करून दाखवते आणि तुम्ही फक्त त्याच्यावर बोला, कायद्याने बोला, संविधानाच्या चौकटीमध्ये राहून बोला. नाहीतर तुम्ही जर हे असे भडकाऊ भाषणं करत राहणार ना, हे एकतर तुम्ही आदर्श आचारसंहितेचा सुद्धा उल्लंघन करत आहात, त्याबद्दल ह्या बाईवर केस झालेलीच आहे, पण आता तिच्यासाठी शिक्षा पण झाली पाहिजे. आणि आपण जनता म्हणून सुद्धा असे नेते पुढे येत असतील तर आपण खुलेआम आवाज उठवला पाहिजे, आपल्या सगळ्या सोशल मीडियावर आपण त्याच्याविषयी बोलत राहिलं पाहिजे, जेणेकरून सामान्य जनतेला हे वाटेल की असं बोलणं हे नॉर्मल नाही आहे, असं बोलणं हे चुकीचं आहे. कोणीतरी सांगायला पाहिजे ना की हे चुकीचं आहे, तरच हे इथे बदल होईल, असं मला मनापासून वाटतं. तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं मला नक्की कळवा आणि अशा राजकारण्यांना आपण यंदा खाली खेचणार आहोत हे लक्षात घ्या.